नमस्कार. आज इंदापूरमध्ये संत तुकाराम महाराजांची पालखीचं आगमन झालेलं आहे. तर बाबा कुठून आले?
मी तसा भूम तालुक्यातला आहे. गाव माझं पिंपरस, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. आम्ही तिथे देहूला येतो, देहूचं प्रस्थान करतो, आळंदीला येतो. आळंदीतनं मग परत हडपसर मध्ये येतो. हडपसर पासून आल्यावर माऊलीची पालखी सासवड मार्गे जाते. आम्ही आमच्या इंदापूर मार्गे आम्ही असा घुसतो, या मार्गे, उरुळी मार्गे, काळभोरलेणी या मार्गे तुकाराम महाराजांच्या पालखीत आम्ही येतो. आम्ही येतो, पायवारी करतो. हे माझी 11वी वारी. माझं नाव आहे गंगाव अर्जुन शिंदे, राहणार चिंत्रज, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. हा. पण वारीत काही त्रास होत नाही. वारीत सगळं खायला मिळतं, सगळं व्यवस्थित मिळतं. आपण वारी करायला म्हणजे वारीच करणार ना. भगवंत आपल्या पाठीमागे, सगळ्यांचं सहकार्य मिळतं. रोड चांगला झालेला आहे, काही टेन्शन येत नाही. आणि ह्या अशी वारी जर ह्याच्यातला आनंद, असा आनंद आहेच कुठं. स्वर्गात सुद्धा आनंद नाही एवढा आनंद वाटतो महाराज.
वा, तुमचे वारीत म्हणजे हातपाय दुखत नाही का?
हातपाय दुखले तरी पण ते काय नाही, ते सांभाळून घेतो सगळं. हा, सगळं पद्धतशीर होतं, काही टेन्शन नाही.
किती वर्ष झाले तुम्हाला वारीत मध्ये?
हे माझं 11 वर्ष चालू आहे वारीला.
11 वर्ष. आजी, तुम्ही काय सांगता?
हे ते तुमचे 2 वर्ष, आता हे दुसरं वर्ष आहे माझं.
आमचं बी तेच.
2 वर्ष. हा.
2 वर्ष.
हा, 2 वर्ष झाले की माझं सगळे.
ते डोक्यावर येतो की रावण आणि ते आता.
तेवढं आता एवढं जास्त घेऊन चालायचं म्हणलं हे पुण्य, हे हायच पुण्य, त्याच पुण्य नाहीये.
चालतं.
बाळूमामा आहे, मुक्ताबाई आहे, पांडुरंग आहे, तुकाराम महाराज आहे, सगळे देव गोळा केलं. आपली घेऊन चलती ती आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर, ती आमची वारी चालू.
आरोग्य सेवा चांगली भेटते का?
चांगलं भेटते, काही कमी पडत नाही. सगळे लोक सहकार्य करतात, खाया प्यायला कमी पडत नाही, काय नाही, सगळे.
इंजेक्शन गोळ्या सगळ्या चालू असतात आम्हाला.
काय काय नाही, औषधवाले हे सगळे व्यवस्थित करतात. एखादा आजारी पडला की त्याला उचलून नेतात, सगळं त्याचा बरोबर करतात. हा. कुठला त्रास नाही.
औषधाची कुठे कमतरता
नाही नाही नाही, कुठे कमी पडत नाही. आहोत अर्ध अर्ध, दोन दोन, 20-20 किलोमीटर गाडी उभा आहे, 10-10 किलोमीटर गाडी उभा आहे, 2-2 किलोमीटर गाडी उभा आहे. आरोग्य सेवा बी चांगली आहे महाराज. पाण्याचे टँकर असतात, सगळं असतं, आंघोळीची सोय होती, सगळी होती आणि सगळी लोक हे 18 दिवस सहकार्य मोठं करतात.
MaharashtraLokNews चॅनल साठी इंदापूर.